मी आज चवळीची भाजी करणार आहे. अख्ख्या चवळीची तुम्हाला माहिती आहे का ही चवळी? हे बघा, तिला काय करायचं, थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे तिचा छान लागते मग ती भाजी थोडीशी. हे बघा, अशी भाजायला, हे बघा अशी भाजायला पाहिजे. आता तिला प-, पाणी टाकून धुवून घेते. भाजून घेतल्यानंतर तिला धुवून घ्यायची चवळीला, तर कचरा वगैरे असतो तो निघून जातो आणि खडे वगैरे असतात ते खाली राहतात. आपण धु-, धुताना वरच्यावर घेतो ना ती चवळी अशी अशी अशी. कुकरमध्ये पाणी टाकले, पाणी गरम झाले का थोडेसे, मग ती चवळी टाकायची कुकरमध्ये शिजवायला. थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचे, हलवून घ्यायचे ते चवळी. उन्हाळ्याच्या दिवसात कसे अशा पातळ भाज्या छान लागतात ना, प-, मसाल्याच्या पालेभाज्याही भेटत नाही उन्हाळ्यात, त्याच्यामुळे मग अशाच भाज्या मी करत असते. आणि मी शक्यतो कुकरमध्येच भाज्या करते, कारण की पटकनही होतात आणि गॅसही कमी लागतो, वेळही कमी लागतो. आता झाकण लावायचं कुकरचं आणि पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरच्या. हे बघा, कुकरच्या मी पाच शिट्ट्या करून घेतल्या. हां, हे बघा छान शिजली ना, पाच शिट्ट्यांमध्ये छान शिजून जाते चवळी. आता आपण त्याची मी त्याची आता मसाल्याची भाजी करणार आहे. खोबरं भाजायला टाकलं, खोबरं भाजून घ्यायचं. हे बघा खोबरं भाजत आलंय. जास्त काळं नाही करायचं खोबरं कधीच मसाल्याच्या भाजीला. मग ते काळं जर केलं ना आपण खोबरं तर वास लागतो त्या भाजीला जळालेला, त्याच्यामुळे अगदी असं असंच भाजायचं. बघा मी भाजलंय ना तसंच भाजायचं. आता काढून घेते. कांदा टाकते भाजायला. भाजत आलाय कांदा आता, आता मी लसूण टाकते आणि आलंही टाकते. थोडंसं भाजून घ्यायचं लसूण आलं, छान वास लागतो भाजीला. कांदा लसूण अद्रक झालंय भाजून, तर मिक्सरमधून मी काढून घेते.
हे बघा, मिक्सरमध्ये मी खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं म्हणजे खूप छान मसाला बारीक होतो मीठ टाकल्यामुळे. तेल टाकले भाजीला, तर आपण भाजी करणार आहोत. मसाला टाकते मी. हे बघा, मी हा काळा मसाला घेतला, हा कांदा लसूण मसाला घेतला, मिरची पावडर आणि हळद सर्व आता का मसाल्यात टाकणार. परतून घ्यायचा छान मसाला तेल सुटेपर्यंत. बघा, मसाल्याला असं तेल सुटलं की मसाला झाला आहे. आता छान परतून घ्यायचा, हलकाही होतो, हलका लागतो. बघा, तेल सुटायला लागल्यावर म्हणजे मसाला झाला आहे आपला परतून छान. आता मी त्यात शिजवलेली चवळी टाकते. बघा काय खमंग वास आलाय छान. तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकायचं, घट्ट पातळ वगैरे जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी टाकायचं. मी पण आता टाकते पाणी, आम्हाला मला जशी लागते तशी. पातळ भाजींना केव्हाही गरम पाणी करून टाकायचं म्हणजे तरंग छान येते. आपण जेव्हा जेव्हा पातळ भाज्या करतो ना मसाल्याच्या किंवा इतरही, तर गरम पाणी टाकायचं केव्हा. हे बघा, हलवून घेते. मीठ टाकते. मीठ आपण ती चवळी शिजवायची वेळेस पण टाकली होती ना, त्याच्यामुळे आता कमीच टाकायचं, लक्षात ठेवायचं. भाजीला उकळी आली का भाजी झाली तयार आपली छान चवळीची. हे बघा, माझी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी करून बघा. हे बघा किती छान तरंग आली ना, हे मस्त तरंग मस्त तरंग आली बघा छान.
चला मग, चला या जेवायला, गरम गरम मसाल्याची भाजी खायला. परत भेटेल मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये.